एलिफंट, एलिफंट म्हणजे हत्ती. D O G dog, dog म्हणजे कुत्रा. बफेलो, बफेलो म्हणजे म्हैस. डॉंकी, डॉंकी म्हणजे गाढव. गाढव. समजा गाढव जात आहे, काय म्हणतो, काय म्हणायचं गाड्या? Donkey is going. Where? कोठे कोठे जात आहे? वर्किंग. समजा मला बायकोला डबा भरून मागायचा असेल तर कसं म्हणणार? डब्याला तर इंग्लिशमध्ये टिफिन म्हणतात, तर असं म्हणावं लागेल, बायको मला टिफिन भरून दे, त्यामध्ये कालवण आणि भाकरी दे, कालवण जरा गार होऊ दे नाहीतर ते इठण, आणि मग मला गाडीवरचे शिळे पाके भजे खावा लागतील. हा? अरे दत्ता शेठ आले का? चला खराटा घ्या आणि हे पटांगण झाडाय चालू करा.
हो दाजी, हे झाडायचं राहू द्या, आपल्याला गावात आणायला लावलंय ताईनी माळावून. चला.
दत्ता, अरे हिथं लय गार सावली, आपण काय करू, हिथंच बसून अभ्यास करू आणि मग नंतर गवत उपटू.
हा बरं बरं चालतंय चालतंय.
बस, don't disturb me, मला ना जरा अभ्यास करून दे. बरं मी काय करतो, तुला आधी माझं इंट्रोडक्शन देतो. I name is Rithe.
अरे इंग्रजी आय घातलीच का मधी?
हां,
My name is Rithe. I प्रत्यय नाही लागत, माय प्रत्यय लागतो. My my name is Rithe. काय कामाचे नाहीत तुम्ही, गावात उपटून बाहेर बांधून डोक्या घेऊन जायचे कामाचे नुसते घरी. चला गावात उपटू.
हे आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला हे आला हे आला आला
आला माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
आला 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 माझा गणराज आला. गणाशेठ काय मोदक बिदक आणले का नाही?
अरे भक्तांनी मोदक आणायचे कमी आणायचे? हा, लाडू बिडू तुम्ही आणायचे. हा.
यांनी आणायला पाहिजे, तुमच्या मेवण्यांनी आणायला पाहिजे ना.
हा नाही पाहिजे.
आणता काय मग? अहो, आणता का?
एवढा उत आला काय मला लाडून मोदक घेऊन यायला?
कशाला खुजली केली ती त्यांना?
अरे मी सभा कधी बोललो गणा आला म्हणून.
अहो, भक्त आहेत ना तुम्ही, भक्ताच असतोय.
मग काय बघतो मग एवढं फार खर्च.
जाऊ द्या, ठीक आहे, एवढं जाण सुरू येतोय आपल्याला चारायला. चला तेवढं जाता जाता नानांच्या मळ्यात सोडा आम्हाला. चला.
ए पायल, काय करते इकडं?
अहो काय नाही, ते राखी आणायला पैसे लागत होते. मम्मी आली तिकडे अन्नाच्या वावरात कामाला, पैसे घ्यायला आलते. येऊ राहिले आता पैसे घेऊन. तुम्ही कुठे निघाले?
काय नाही, काय या जनावरांसाठी गवत आणायला चालू होतं रानात.
हे काय वाटतं कोण आहे तुमचं?
काय वाटतं? अरे माझा म्याव नाही.
हे टॅव टॅव करताय ते.
काय टेव टेव करतो?
काहीच नाही केलं.
आणि मग कसं काय ती पोरगी तसं मध्ये टेव टेव करतोय?
तुम्हाला काहीतरी खोटं बोलती ती.
चिखल फेकून मारलाय मला त्यांनी.
अरे ती इतकी चांगली पोरगी आणि तू तिला चिखल फेकून मारतो काय?
अहो तिने शिव्या दिल्या मला, चिखला ढकलून दिलं.
चिखला ढकलून दिलं. तुझ्या तर काहीतरी अंगात गोम दिसते माहिती आहे का? पायल एवढं लयच तटी लागलाय.
मी त्याला राखी बांधतच असते.
अरे जा, मी तर राखी बांधितच नसतो.
आता तर मी तुला गावातल्या सगळ्या पुरी गोळा करून सगळ्यांकडनं राखी बांधतच असते.
अरे जीव देईन पण तुझ्याकडून राखी बांधणार नाही. बघू तुझ्यात बी किती दम आहे मग राखी बांधाय.
हे नासक्या दलिंद्रिया, पुरी म्हटला दम बघतो काय तू?
आणि मग
का नाही राखी बांधणार तिच्या हातची तू?
नाही बांधायची मला.
पायल, ह्याला राखी बांधायचीच.
बांधणारच.
अरे जा, मी तर राखी बांधितच नसतो. हिच्या हाताने तर राखीच बांधणार नाही.
अरे काही झालं ना तरी तुला तिच्या हातची राखी बांधावंच लागन.
मी तर बांधितच नसतो.
तुझी बहीण येऊ गावाला गेली नाही, तिला सांगतो ना की हो या पा पायल हातची राखी बांध नाही का बांध नाही विचारतो तिला.
मी तर बांधितच नसतो. ती बी काय करते बघतो मग.
बघ ह्यो. कसं सांगू रे याला, अरे तुला राखी बांधावं लागन.
मी बी राखी बांधित नसतो.
ह? हे कसं सांगू रे देवा, अरे तू राखी बांध रे, हिच्या हातची तू राखी बांध.
मी नाही बांधणार.
नाहीच बांधणार का?
नाहीच बांधणार.
काय आता कसं बोल-